सानवी बाळीकाई मोरारजी परीक्षेत यश. कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी कुमारी सानवी विद्यासागर बाळेकाई मोनाप हिची नुकत्याच झालेल्या मोरारजी देसाई परीक्षेत घवघवीत यश संपादन करून गव्हाण येथील शाळेसाठी निवड झाली आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोरारजी देसाई परीक्षा निपाणी या ठिकाणी झाले होती. या परीक्षेसाठी हजारो विद्यार्थी प्रविष्ट असतात. त्यामध्ये या विद्यार्थिनीची निवड झाली. तवंदीजवळ गव्हाण या ठिकाणी तिची निवड झाली आहे. इयत्ता सहावी ते बारावी पर्यंत पूर्ण शिक्षण मोफत मिळत असल्याने अनेक पालकांची शाळेकडे ओढ असते. यशस्वी विद्यार्थिनीला संस्थेचे संस्थापक विठ्ठल कोळेकर, शिक्षण विभाग प्रमुख उद्धव काजवे महाराज, राजाराम चौगुले, नवोदय विभाग प्रमुख मीनाक्षी वाडकर, सानवी बाळिकाईचे वडील सागर बाळिकाई, आई रुपाली बाळिकाई, आजा बाळासाहेब बाळिकाई, आजी सुरेखा बाळिकाई यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. निवडीने तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. हालसिद्धनाथ शिक्षण संस्थेची यावर्षी एक विद्यार्थिनी नवोदयसाठी निवड झालेली आहे. दुसरी विद्यार्थिनी मोरारजी देसाईसाठी निवड झाल्यामुळे संस्थेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.